मनसेत राडा, महेश जाधवांचा गंभीर आरोप. महेश जाधवांच्या गंभीर आरोपावर raj thackeray काय उत्तर देणार? मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या पक्षावर त्यांच्याच पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याने गंभीर आरोप केलाय. राज ठाकरेंचा पक्ष हा खंडणीखोर आहे असा गंभीर आरोप त्यांच्या पक्षातील त्या पदाधिकाऱ्यानं केलाय. मनसेचे नेते amit thackeray यांनीच त्याला राजगड येथे बोलावून बेदम मारहाण केल्याचा दावा देखील या पदाधिकाऱ्याने केलाय. mahesh jadhav असं या पदाधिकाऱ्याचे नाव असून हा पदाधिकारी मनसेच्या मराठी कामगार सेनेचा अध्यक्ष म्हणून काम पाहत होता. mahesh jadhav यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत amit thackeray यांच्यावर मारहाण केल्याचा गंभीर आरोप केलाय.
तर माझा जीव पण घेतील, मला मारून टाकतील, माझा मर्डर होईल, पण मी ह्या विषय सोडणार नाही. ह्या गरिबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी हा विषय सोडणार नाही. raj thackeray आणि राज ठाकरेचा सहकारी amit thackeray आणि त्याच्या ते चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला, आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा. कसा बसा जीव वाचवून आलं ह्या माताडी कामगारांना मला पळवून आणलंय तिथून, वाचवलं यांनी मला. राजगडच्या खाली, राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारलंय. काय करायचं? हे काय आहे नेमकं, काय आहे? raj thackeray दाखवतात एक, करतात एक. 20 वर्ष घालवले त्या राज ठाकरेंबरोबर, पण राज ठाकरेचा पक्ष फक्त आणि फक्त खंडणीखोर आहे. त्यांना काही गरज नाही, त्यांना पक्षात फक्त खंडण्या गोळा करण्यासाठी अमित ठाकरेला बसवलं जातं आणि अमित ठाकरेंच्या माध्यमातून खंडण्या गोळा केल्या जातात, ह्याच्यासाठीच पक्ष आहे. आम्ही गरिबांनी काय करायचं? कुणाकडे नाही मागायचं? मुख्यमंत्री काय करणार हो ह्या विषयात? फडणवीस काय करणार ह्या विषयात? करणार का राज ठाकरेंच्या मुलावर कारवाई? आज जीव घेण्याचा प्रयत्न केलाय माझा जीव.
नंतर करतो फोन, ठेव.
नुसतं आव आणायचा मराठी माणसाचं कैवारी असल्याचा, बाकी काही नाही. काही आव आणत नाही, मराठी माणसाचे लायकच नाही ते. हा सगळा खेळ आहे ना raj thackeray आणि राज ठाकरेची टीम, ज्यांना जरा जरी मराठी माणसाचे कैवारी असते ना, ऑफ the record बोलवतात आणि खंडण्या गोळाला करायला सांगतात. हे त्यांचं संघटन आहे. माझी संघटना प्रणित केली त्यावेळेला मी सांगितलं होतं, मी कामगाराच्या विषयात आयुष्यात कॉम्प्रोमाइज करणार नाही. मराठी कामगार सेना ही माझी स्वतंत्र संघटना आहे. आता माझ्या संघटनेत आलेल्या कामगारांना हे मला प्रेशर आणणार, हे ठरवणार का सांगा? काय करायचं मी? मी जरी माझ्या जीवाला काही बरे वाईट झालं तर याला जबाबदार amit thackeray, raj thackeray आणि त्याचे कार्यकर्ते.
खंडणी बहादरांचा पक्ष आहे, बाकी काही नाही.
Mahesh Jadhav यांच्या या आरोपानंतर नवी मुंबईत मनसेत मोठा राडा झाला. या व्हिडिओनंतर नवी मुंबईत Mahesh Jadhav समर्थक आणि मनसे कार्यकर्ते आमने सामने आले आहेत. माथाडी कामगार हे Mahesh Jadhav यांच्या समर्थनार्थ मेरी कव्हर रुग्णालयाजवळ जमा झाले. याचवेळी मनसे कार्यकर्ते रुग्णालयात येत असताना समोरासमोर राडा झाला. यानंतर मनसेच्या अधिकृत सोशल मीडियावरून महेश जाधवांची हकालपट्टी करण्यात आल्याची देखील पोस्ट करण्यात आली आहे.
वाद सुरू असा आहे, आजपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्या नावाखाली म्हणजे माननीय सन्माननीय राजसाहेब ठाकरे, अमितसाहेब ठाकरे यांच्या नावाखाली ज्यांनी आजपर्यंत त्यांचं स्वतःचं नाव कमवलं, ज्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं, ते आज फेसबुक लाईव्ह किंवा सोशल मीडियाच्या नावाखाली स्वतःचं नाव दुसरीकडे कमवण्यासाठी आज नको तसे अपमान शब्द ते साहेबांच्या ह्याच्यात लाईव्हमध्ये बोलतायत किंवा सोशल मीडियावर बोलतायत. त्याच्या अगेन्स्टच आम्ही आमच्या राजसाहेबांना कोणी येऊन आलतू फालतू माणूस येऊन जर बोलत असेल तर महाराष्ट्र सैनिक गप बसणार नाही. मग तो कुठलाही असू दे आणि कुठेही असू दे, तिथं हा आम्ही आवाज उठवणार आणि त्यांचं हे न बोललेले शब्द हे पूर्ण करूनच घेणार.
कामगारांनी पण आरोप केला, आम्हालाही मारहाण झाली म्हणून राजगडावर.
नाही, हे सगळं खोटं आहे. तिथं राजगडावर कोणी कोणाला मारलेलं नाही. हां, तुम्ही जे काही आहेत तिथे आता साहेबांनी पण लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, हे सगळं सरासर खोटं आहे. यांनी हे बाहेर येऊन काहीतरी केलेले कारस्थान आहेत. आता तुम्ही बघितलं असाल, जसे हे पाळतात पाठीमागे जाऊन काही ना काहीतरी कारस्थान करतात आणि खोटे नावं महाराष्ट्र सैनिकांची घेतात.
तुम्ही आता मी इथं आलेला आहात हॉस्पिटलच्या इकडे, Mahesh Jadhav ॲडमिट आहेत.
बरोबर. इथे जे Mahesh Jadhav ॲडमिट आहेत त्या मला ते नाव घेणं पण मला वाटत नाही चांगलं, उचित वाटत नाही. अशा थर्ड क्लास माणसांची नावं घेऊन आम्ही आमच्या महाराष्ट्र सैनिकांचं नाव खराब करायचं नाही. तो इथं आहे, त्यांनी हा शब्द का बोलला ते आमच्या सन्माननीय अमित साहेबांच्या अगेन्स्ट आणि राजसाहेबांच्या अगेन्स्ट जे काय शब्द बोलला तो का बोलला हे विचारपूस करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. इथं आम्ही त्याला कुणी अजून आतमध्ये, आम्ही हॉस्पिटलच्या पण आतमध्ये गेलेलो नाही का कोण नाही, सगळे आम्ही इथं बाहेरच उभे आहेत.
दरम्यान मनसे कार्यकर्ते आणि माथाडी कामगार यांच्यात पुन्हा खारघर रुग्णालयाबाहेर वाद झाला. मनसेच्या नावाखाली ज्यांनी नाव कमावले तेच आज लाईव्हच्या माध्यमातून राज ठाकरेंच्या विरुद्ध बोलत आहेत. यावर आम्ही आवाज उठवणार असल्याचं मनसे कार्यकर्त्यांनी सांगितलंय. त्यामुळे मनसेतील या वादाची ठिणगी केव्हा थांबणार? पक्षप्रमुख raj thackeray या गंभीर आरोपांना काय उत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.